Good evening.
Good evening.
आज आपण what's in your fridge vlog करणार आहे ना?
येस.
आपण आज मजा करूया.
हां.
आज असं करूया की तुला न बघता सगळं Fridge मध्ये तू काय ठेवलंयस हे ओळखायचं आणि आठवायचंय.
ओके, म्हणजे व्हॉट्स इन my fridge हे मला न बघता करायचंय सगळं.
येस, तुला कुठे काय काय ठेवलंयस हे तुला ओळखायचंय, आठवायचंय आणि व्ह्युअर्सना सांगायचंय.
न बघता.
येस.
हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज आपण बघणार आहोत what's in my fridge today. पण त्यात पुष्करने एक छोटासा ट्विस्ट आणलाय की मलाच माझ्या Fridge मधलं न बघता तुम्हाला दाखवायचं आहे. सो बघूया मलाच ते ओळखता येतंय का ते.
तर हा आमचा डबल डोर Fridge आहे आणि सॅमसंग कंपनीचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपलं हे फ्रीझर आहे. इथे काय काय गोष्टी ठेवल्यात आई आणि अंकिताने. आई अंकिता हे ऑर्गनाइज करून ठेवतात, पण अंकिताला सगळं माहिती असतं कुठे काय ठेवलं, आईला सुद्धा माहिती असतं. पण आपण आज हे चॅलेंज अंकिता बरोबर करणार आहोत. सो आपण बघूया अंकिताला किती काय काय गोष्टी आठवत आहेत यातल्या, ओळखता येतं का न बघता ते बघूया.
न बघता. येस. कुठून स्टार्ट करायचंय पण तू सांगणार की मी?
आपण फ्रीजर पासून सुरू करूया ना. तर हे फ्रीझर उघडलेलं आहे मी आता.
ओके.
आता अंकिताला ओळखायचं आहे की वरच्या कप्प्यात काय ठेवलंय.
सगळ्या वरच्या कप्प्यात तर सगळ्यात मसाले आहेत सगळे.
Correct correct.
Correct.
कुठले कुठले आहेत आठवत आहेत का तुला?
गरम मसाला, सांबार मसाला, चाट मसाला, पाणीपुरी मसाला, <laughs>
करेक्ट, दोन बरोबर. थांब जरा, पाणीपुरी आहे मसाला आहे का बघूया. हो, पाणीपुरी मसाला बरोबर. अजून
पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला, पावभाजी मसाला आहे बरोबर. सांबार मसाला किती आहेत?
सांबार मसाला एक मोठं पाकिट असेल.
नाही, चूक. दोन सांबार मसाला ठेवले.
ओके.
अजून एक काहीतरी आहे, ते काय ठेवलंयस? अजून एक बॉक्स आहे कसला तरी. तुम्ही बघू शकता इथे अंकिताने इथे काहीतरी ठेवलंय, पण तिला ते ओळखता येते का बघूया.
थांब जरा, आठवतंय मला. वेजेससाठी मी आणलेलं कॉर्नफ्लॉवर.
हा, काय आहे ते? कॉर्नफ्लावर बरोबर. सो हा कप्पा अंकिताने करेक्ट ओळखलेला आहे.
<laughs>
वेल ऑर्गनाइज मस्त करून ठेवलेत, मसाले ठेवले. दुसऱ्या कप्प्यात काय काय ठेवलेस?
दोन पाकिटं असतील डाळीच्या पिठाची.
डाळीच्या पिठाची दोन पाकिटं, मलाच बघायला लागते.
<laughs> येल्लो कलरची दोन पाकिटं असतील.
हे डाळीचं Correct correct Correct.
right.
आणि हा बरोबर, दोन पाकिटं डाळीच्या पिठाची. आणि अजून एक काय आहे?
आणि लाल मिरच्या.
करेक्ट. हे झालं डोर.
<laughs>
हे मेन फ्रीझर. पहिल्या वरच्या कप्प्यात काय काय ठेवलेस?
छोट्या आधी एकदा बॉटल्स ठेवल्यात सगळ्या काचेच्या.
त्याच्यात काय काय आहे?
एकात लवंग आहे.
लवंग बघूया आहे का?
करेक्ट. लवंग बरोबर आली.
त्याच्यानंतर एकात खसखस आहे.
खसखस, मला वाटतं ही खसखस आहे. ही एकदम लाईन मध्ये सांगते, लाईनीत सांगतेस बरोबर सगळं. ही खसखस आहे ना?
हो.
ही खसखस आहे ना? मलाच ओळखण्याचे प्रॉब्लेम आहे. पुढे
त्या डब्यांच्या आधी 3 पेप्सी कोला असतील.
हा, हे 3 पेप्सी कोला इथे तुम्ही बघू शकता.
एक रेड डब्बा असेल ज्यात चिंच आहे.
चिंच, थांब मला उघडून बघू दे. रेड झाकणाचा आणि त्याचा रंग कुठला आहे पण?
Yellow red. नाही, आता पुढचं मला आठवत नाहीये.
Correct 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 करेक्ट. आणि तुम्ही बघू शकता इथे चिंच ठेवली आहे तिने फ्रीझर मध्ये. 2 डब्बे आहेत अजून तसे.
एका ह्याच्यात काळी मिरी आहे.
काळी मिरी करेक्ट,
काळी मिरी पावडर आहे ती.
काळी मिरी पावडर बरोबर.
ओके. आणि एक अख्खी अशी मिरी असेल काळी.
ठीक आहे, तरी बरोबर आलं. मिरी बरोबर. हा, हे बघू शकता इथे मिरी ठेवली आहे तिने. मिरीचा डब्बा ओळखलेला आहे.
येस.
करेक्ट.
फोडलेला चाट मसाला आहे मला वाटतं.
मला वाटतं हा फोडलेला चाट मसाला आहे.
बघू दे. येस.
करेक्ट ना?
ते मला आठवतच नाही आता.
ठीक आहे, म्हणजे हे तिला आठवलेलं नाही, आपण हे बाजूला ठेवूया. आणखी काय तुला आठवतंय का वरती काय ठेवलंयस? हे नाही आठवत आहे तिला.
वरती
हे हा रिकामा डब्बा आहे. हे काय असं काय रिकामा डब्बा ठेवला याच्यात काय होतं?
ओके, त्यात वेलची पूड होती, ती संपली आहे.
अच्छा, वेलची पूड संपली आहे त्यामुळे
हा, एक छोटा ग्रीन कलरचा डब्बा असेल
ओळखलास तिने फायनली.
ज्यात अगेन ही रेडीमेड वेलची पूड आहे.
अच्छा, ही वेलची पूड आहे. ह्याच्यावरनं तुला लक्षात आलं का?
<laughs> वॉयलेट कलरचा टप्परवेअरचा डब्बा असेल.
अच्छा, त्यात काय आहे? बरोबर.
I guess त्यात मैदा आहे.
अच्छा, मैदा आहे का? मैदाच असेल, तिने एवढा डब्बा ओळखला म्हणजे असेलच.
नाही नाही नाही,
ड्रायफ्रुट्स आहेत. काय सांगितलं होतंस तू?
आता अजून मैदा.
मैदा. पण मैदा घ्यायला तू या वॉयलेट डब्यात गेली असतीस, बरोबर ना? तुला वाटत होतं त्यात मैदा आहे, पण त्यात ड्रायफ्रुट्स आहेत.
मैदा आहे. ओके.
तर लक्षात ठेवायला लागेल तुला. अजून 3 डब्बे आहेत. काय माहितीच नाही, तिलाच माहिती काय ठेवलंय. काय ठेवलंयस?
नाही, मला ते तिन्ही डब्बे नाही आठवत.
नाही. तर हे 3 डब्बे तिला आठवत नाहीयेत. आपण बाहेर काढूया आणि ती सांगेल आपल्याला तिने काय काय ठेवलंय.
<laughs>
हे काय?
ओके, हे मेथीचे दाणे आहेत आणि
अच्छा, हे काय?
ही काळी मिरी पावडर आहे.
ही काळी मिरी पावडर आहे. मग ही काय आहे?
हो, ही ना
हा? मग ही काय आहे?
ही एकदम अशी जरा जाडसर वाटलेली आहे आणि ही एकदम अशी बारीक.
अच्छा, ओके,
ॲक्च्युली ना, हां, ही रेडीमेड आणलेली आहे आणि ही आपण मिक्सरवर केलेली आहे.
अच्छा, आणि हे ओळखता नाही आलं तिला. हे काय ठेवलंयस? What is this?
ओवा.
ओवा विसरली.
येस.
तर अंकिता ओवा विसरली, एक काळी मिरी पावडरचा डब्बा विसरली आणि ह्यात तिने चुकीचं ओळखलं. डब्बा बरोबर ओळखलास, पण त्यात होती crushed dry fruits, dry fruit powder होती.
<laughs> Dry fruits powder. Okay. Yes.
तू म्हणालीस मैदा.
मैदा.
तर हे 3 चुकलं. आपण चुकलेल्या गोष्टी इथे ठेवूया का?
ओके.
त्याच्यात काय काय होतं सुरुवातीला, काय आपला?
एक आईस बॅग असेल सगळ्यात पहिले,
करेक्ट, ती तर माहिती आहे. हां Correct, ice tray आहेत.
त्याच्या खाली ice tray. मग आईस ट्रेचा जो खालचा ट्रे आहे तो उघडल्यावर असेल तमालपत्राचं पाकिट, वेलचीचं पाकिट.
बरोबर बरोबर. मी हे बाहेर नाही काढत, इथेच बघूया आपण. त्याच्या बाजूला बरेच डब्बे आहेत, 3 डब्बे आहेत.
हो, ओके.
आणि हे काय ठेवलंय? एक्स्ट्रा चिंच, एक्स्ट्रा चिंच, करेक्ट, बरोबर.
हां, क्लिप लावलेली. त्यानंतर फ्रोझन मटार.
फ्रोझन मटार, बरोबर. ते आत्ताच मी हातात घेतले होते, तिला कळलं असेल. कळलं, दिसले का तुला?
नाही नाही, मला दिसले. एक डब्बा असेल ट्रान्सपरंट येल्लो झाकणाचा, त्यात रवा,
करेक्ट, हा रवाच दिसतोय. तुम्ही बघू शकता हा रवा इथे तिने ठेवलाय.
त्यात असेल बेसन काढलेलं.
बेसनच आहे हे, हे बेसनच दिसतंय.
हो, हे बेसन आहे.
हा बघू शकता, बेसन सुद्धा करेक्ट ओळखलंय तिने.
आता मी परत कन्फ्युज झाले.
का एक डब्बा आहे राहिलाय?
एकच राहिलाय का दोन आहे?
हा एकच राहिलाय, बाकी बरोबर ओळखलं तू.
ओके, मग एक डबा त्याच्या दाण्याचं कूट आहे.
हा डब्बा आहे तो, बरोबर.
येस, दाण्याचं कूट.
आणि ह्यात आहे दाण्याचं कूट, करेक्ट.
ये
तर फ्रीजर, ऑलमोस्ट फ्रीजर मध्ये काय ठेवलंय तिने, काय ऑर्गनाईज करून ठेवलंय हे अंकिताच्या बरोबर लक्षात आहे. त्यामुळे स्वयंपाक बनवताना तिला कुठे काय लागेल तिला करेक्ट एकदम माहिती आहे.
फक्त तीन गोष्टी विसरले मी.
3 गोष्टी विसरली म्हणजे त्या ठीक आहेत, पण एवढ्या या 3च गोष्टी विसरलीस.
हा,
आणि पण बऱ्यापैकी सगळं लक्षात आहे. मसाले कुठले कुठले आहेत ते सुद्धा लक्षात आहे तिच्या, हे सगळं लक्षात आहे.
म्हणजे मला फुल Marks.
Full marks in freezer. 1 mark कापूया आपण, 10 पैकी 9.
अर्धा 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 पण आहे, तीन आहेत ना.
अर्धा अर्धा म्हणून ठीक आहे, चला अर्धा मार्क कापूया. बऱ्याच गोष्टी तिने आठवल्या आणि तिला ओळखता आल्या, त्यामुळे 10 पैकी आपण देऊया तिला 9.5 फ्रीजरसाठी.
ओके.
आणि आता मेन खालचा फ्रीज, हे जरा चॅलेंजिंग वाटतंय मला, कारण हे सगळं आपलं बदलत असतं. चलो, तर हे आपलं फ्रीजचं डोर आणि इथून सुरुवात करूया.
सगळ्यात आधी चहाचा बॉक्स असेल,
चहाचा बॉक्स, करेक्ट.
त्याच्यानंतर मंचुरियनचं पीठ असेल.
मंचुरियनचं पीठ मलाच बघू दे, थांब जरा.
चहा
मंचुरियनचं पीठ मलाच ओळखायला लागेल. हा, हे वडापीठ आहे. ओ सॉरी, मी तुला सांगितलं वडापीठ.
सांगितलं.
तर मी एक ही गोष्ट डिस्क्लोज केली आहे. मंचुरियनचं पीठ, मला वाटतं हे मंचुरियनचं पीठ आहे, राईट?
राईट.
बरोबर. वड्याचं पीठ माझ्याकडनं सांगितलं गेलं तिला, वड्याचं पीठ.
ओके, वड्याचं. आता सगळे पाउचेस असतील.
कुठले?
त्याच्यात आहे मिओनीज.
मेयोनीज कुठे आहे? हा हे बघा, येस करेक्ट, बरोबर.
ओके, आलं लसूण पेस्ट,
आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट, येलो कलर, एवढं कलर वगैरे माहिती आहे तुला?
येल्लो कलरचं पाकिट असणार.
हे बघा, बरोबर आहे.
पिझ्झा मिक्सची बॉटल असेल.
पिझ्झा मिक्सची बॉटल, मी हात लावला आणि तिला कळलं. मला वाटतं आवाज आला असेल तिला बॉटलचा.
नाही नाही, आवाज नाही.
ओके, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आहे आंबट गोड चटणी असेल एक पाऊचमध्ये, ब्लू येल्लो कलरचं पाकिट.
ब्लू येलो कलर, Tamarind date chutney.
Yes yes, blue yellow.
Correct ओळखलंय तिने.
तर जिथे मंचुरियनचं पीठ होतं ना तिथे अळीव सुद्धा असतील थोडेसे.
हां, करेक्ट. अळीव ठेवलेत अंकिताने.
किती गोष्टी राहिल्या?
1, 2, 3. ओळखता येते? आठवत नाहीये?
हिंट दे, हिंट काहीतरी, कलर सांग ऑर समथिंग काहीतरी.
आठवत नाही.
पाऊच आहे, सॉस आहे,
हां, करेक्ट. कुठला पण.
रेड चिली आणि सोया सॉस.
बरोबर.
Okay.
त्याच्यानंतर एक कॅन आहे.
Milk Maid.
खूपच डायरेक्ट हिंट होती ही. कॅन आहे म्हटल्यावरती तुला हे आठवत नाहीये, बघू शकता.
<laughs>
नाही आठवत? Hershey's chocolate, liquid chocolate.
Oh, chocolate, liquid chocolate. Yes.
Good going so far, all good.
<laughs> अंड्यांचा रॅक आहे तो तर रिकामा आहे आणि खाली 4 बॉटल्स असतील आणि एक टेट्रा पॅक.
बरोबर. आणि त्याच्या खाली? हां, एकदम करेक्ट. आता आपलं फ्रीज तिला ओळखायचंय आणि त्याच्यात 1, 2, 3, 4 कप्पे आणि हा व्हेजिटेबल ट्रे आहे.
<laughs>
पहिल्या कंपार्टमेंटमध्ये काय काय आहे?
पहिले सगळे डेअरी प्रोडक्ट्स, ज्यात असेल श्रीखंडाचा एक डब्बा, त्याच्यानंतर त्याच्या मागे असेल spread cheese,
करेक्ट, करेक्ट. Spread cheese, correct.
त्याच्या बाजूला असेल एक बटरचा डब्बा,
बटर आहे, बरोबर.
एक चीज क्यूब असेल आणि एक चीज स्लाइस असेल.
चीज क्यूब बरोबर. चीज स्लाइस बरोबर.
ओके, आणि त्याच्या बाजूला दूध असेल,
हां, दूध बरोबर. 2 डब्बे आहेत. अच्छा, याच्यात काढलेलं बटर आहे, बरोबर.
पिंक कलरचा डब्बा असेल.
ठीक आहे, पण I guess तिने बटर ओळखलं होतं. तर एक बटर हे आहे आणि हे अजून एक अमूल मक्खन म्हणून आहे बटर.
हा, मग एक आहे ते जे हा डब्बा मिळतो ते, आणि एक जे आपण पाऊच आणतो ना तो त्यातलं मी काढून ठेवते.
डब्बा आहे बटर, बरोबर. करेक्ट. हा मोठा चॅलेंज आहे, कारण हे सगळं बदलत असतं आपलं.
अबब अबब. पहिले एक टप्परवेअरचा थोडासा ब्लूइश झाकणाचा डब्बा असेल, त्याच्यावरती एक ऑरेंज झाकणाचा डब्बा, ऑरेंज डब्बा असेल, त्याच्यात फुलं आहेत.
हा ओळखलाय तिने. करेक्ट. त्याच्यात फुलं आहेत, इथे बघू शकता.
त्याच्या बाजूला एक ग्रीन कलरचा डब्बा असेल, त्यात आहे कणिक.
ग्रीन कलरचा डायरेक्ट. ओके, ठेवलेला तिने कणिक, बरोबर.
स्टीलचे असतील डब्बे, ज्यात एकात असेल तांदळाचं पीठ, एकात असेल बाजरीचं पीठ आणि एकात तूप असेल.
हां, ओके ओके. बरं, हे पहिले आपण काढूया बाहेर. हे तिने बरोबर ओळखले.
ओके,
ओ, हा एक डब्बा उगाच मी काढला बाहेर. यात काय आहे?
ह्यात मटकी.
मटकी आहे,
येस,
मटकी आहे. पण हा ओळखला नव्हतास हा तू.
हा मी ओळखला होता. ओके, मसूरची उसळ असेल.
ओके ओके, बघूया आपण.
No no, wrong wrong wrong.
मसूरची उसळ नाही, त्याच्यात चुकलेलं आहे हे. तूप ओळखलं होतंस ना तू?
हा, तूप मी ओळखले.
तर हे आहे तूप जे तिने इथे ठेवलं. यात काय आहे?
ह्यात असेल बाजरीचं पीठ. येस.
बाजरीचं पीठ. आणि अजून किती डब्बे आहेत आता?
एक डब्बा असेल ज्यात असेल तांदळाचं पीठ.
तांदूळाचं पीठ आहे का?
राईट.
तांदळाचं पीठ. ओके.
अजून एक डब्बा आहे, नाही आठवत. ठीक आहे, तर हा डब्बा पण तिने ओळखला नाहीये. यात काय आहे?
ह्यात असेल दही.
दही ओळखता नाही आलं तिला.
ओके.
आता थर्ड कंपार्टमेंट.
एकात असेल चवळीची उसळ,
ही चवळीची उसळ नाहीये.
एकात मसुरीची उसळ,
मसुरीची उसळ बरोबर ओळखलीस आहे. मसुरीची उसळ बघू शकता.
चवळीची उसळ असेल आणि कोबी मटारची भाजी.
चवळीची उसळ, चवळीची उसळ आहे काही,
एकात कोबी मटार असेल आणि
बरोबर. ही कोबी मटार भाजी ही आपण आता बघितली होती, तिने बरोबर ओळखली आहे.
कोबी मटार
बरोबर. त्यात काय आहे?
दहीच असेल त्यात पण.
ह्यात पण दही.
हो.
तर ह्यात आहे दही, करेक्ट. अजून एक आहे काहीतरी.
आलं,
नाही. वाडगा आहे.
राहूची खिचडी, गोडवरण.
नाही. करेक्ट.
<laughs>
तर हे गोडवरण आहे ते सुद्धा ओळखले. आणि हो, अजून एक आहे.
राहूची खिचडी.
बरोबर, रावची खिचडी. आणि आता लास्ट खालचा कप्पा.
खालच्यात असेल एक कोथिंबिरीचा डब्बा पिंक कलरचा, त्यानंतर एक रेड टप्परवेअरचा असेल ज्यात असेल कढीपत्ता.
I guess कोथिंबीरीचा डब्बा आहे. बरोबर बरोबर बरोबर
टप्परवेअरचा डब्बा असेल ना,
बरोबर बरोबर
एक येल्लो कलरचा डब्बा असेल टप्परवेअरचा, त्यात असेल मिरच्या.
आहेत बघा. ओके,
एक छोटीशी वाटी असेल ज्यात असेल आलं.
करेक्ट.
झालं एवढंच आहे. पिंक कलरचा छोटा टप्परवेअरचा ज्यात लसूण असेल.
अजून एक डब्बा आहे. करेक्ट, लसूण आहे त्यात. ते काय काय ठेवलंय, कुठल्या डब्यात ठेवलंय, तिला कुठल्या रंगाचे डब्बे आहेत ते सुद्धा करेक्ट लक्षात आहे.
येस, <laughs> माहिती आहेत मला.
म्हणजे मला सुद्धा कठीण जाते की मलाच माहित नाही की काय, मला उघडून बघायला लागतंय की खरंच त्यात ते आहे की नाही ते पडते.
<laughs>
आणि आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा what's in your fridge हे आज या ब्लॉग मधून कळतंय.
yes.
व्हेजिटेबल ट्रे आहे, पण त्यात कुठल्या कुठल्या भाज्या आहेत राहिल्या आहेत ते सांग.
त्या ऑलमोस्ट मला वाटतं भाज्या सगळ्या संपल्या आहेत. मी तुला सांगते, एक टोमॅटो असेल, एक बीट असेल,
एक टोमॅटो राहिलाय, एक बीट राहिलंय, बरोबर
काकड्या असतील आणि थोडीशी भेंडी असेल.
बरोबर. थोडीशी भेंडी तिने सांगितली.
बीट मी एक सांगितलं.
नाही, बीट दोन राहिले, पण ठीक आहे.
ओके.
तर अशा प्रकारे अंकिताने फ्रीज सुद्धा व्यवस्थित ओळखलेला आहे. फ्रीजमध्ये तिने काय काय ऑर्गनाईज करून ठेवलंय ते सुद्धा तिने व्यवस्थित ओळखलेलं आहे. फ्रीज मधल्या या चार गोष्टी अंकिताला ओळखता नाही आल्यात आणि त्यासाठी आपण तिला देऊया 10 पैकी अगेन 9.5 पॉइंट.
<laughs>
ओके, तर पूर्ण फ्रीजमध्ये 20 पैकी तिला आपण देऊया 19 गुण.
19. 9.5 9.5 ना टोटल.
9.5 9.5, बरोबर, 19 गुण. एक पॉइंट गेलाय.
एक.
इथल्या चार आणि त्या मगाशी तीन वस्तू या फ्रीजर मधल्या ओळखल्या नाहीस, त्याबद्दल एक पॉइंट कापला. But not bad.
आठवलं म्हणजे न बघता मी सुद्धा पहिल्यांदाच सांगते काय काय.
Very good. हो.
सो आज मी तुम्हाला अशा आम्ही वेगळ्या पद्धतीने व्हॉट्स इन my fridge सांगितलेलं आहे की मीच न बघता ओळखू शकते का, कारण बरेच वेळा असं होतं फ्रीजमध्ये अनेक गोष्टी आपण ठेवतो, कधीतरी काही काही आपल्या संपलेल्या असतात, काही नवीन ॲड होतात, रोज जागा चेंज होत असतात. सो आज एक मस्त पुष्करने ट्विस्ट आणला होता की अंकिता तूच नाही बघायचं आणि सगळ्यांना सांगायचं. आणि असेच आमचे डेली व्लॉग्स, फॅमिली व्लॉग्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.